ठरलं तर मग मालिकेत नुकताच वटपौर्णिमा विशेष भाग पार पडला. एकीकडे अर्जुन सायलीचं नातं बहरत असताना दुसरीकडे साक्षीने केलेल्या गंभीर आरोपांचा तणाव सुभेदार कुटुंबीयावर कायम आहे. अर्जुन आणि चैतन्यवर साक्षीने गंभीर आरोप केले आहेत. त्या साक्षीने केलेल्या आरोपांवर आपली बाजू मांडण्यासाठी अर्जुन आणि चैतन्याला कोर्टाकडून मुदत दिलेली असते. या सगळ्या प्रकरणामुळे महिपतची देखील जामिनावर सुटका होते. अर्जुन आणि चैतन्याला चौकशीसाठी पॅनल समोर बसवण्यात येतं. यावेळी साक्षीने केलेले आरोप खोटे आहेत, ते तुम्ही सिद्ध करू शकला नाहीत तर पुढच्या गोष्टी कठीण आहेत अशी ताकीद या दोघांना दिली जाते. अर्जुन यावेळी तुम्ही सगळे निर्णय ठरवूनच आला आहात का असा प्रतिप्रश्न या पॅनलला विचारतो. चैतन्याच्या मनात यावेळी अपराधपणाची भावना असते. साक्षीने आरोप केल्यापासून अर्जुन आपल्या चुकीमुळे या सगळ्यात अडकला असल्याचं चैतन्याला कायम वाटत असतं. त्यामुळे आता आपल्या जवळच्या मित्रासाठी तो मोठा त्याग करणार आहे. येत्या भागात चैतन्य पत्रकार परिषद घेत असल्याचं पाहायला मिळणार आहे. यावेळी तो साक्षी शिखरे प्रकरणात अर्जुन सुभेदार याचा काहीही संबंध नाही असं मीडियासमोर सांगतो आणि हे सगळे आरोप स्वतःच्या अंगावर. आता चैतन्याने घेतलेला एवढा मोठा निर्णय ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सायली अर्जुनचे डोळे पाणावतात. यावेळी रविराज किल्लेदार सुद्धा सुभेदारांच्या घरी उपस्थित असतो. चैतन्याने घेतलेल्या या मोठ्या निर्णयामुळे अर्जुन समोरच्या समस्या नाहीशा होऊन तो पुन्हा एकदा मधुभाऊंच्या केसमध्ये लक्ष घालू शकतो. आता अर्जुन चैतन्याला याबद्दल काय बोलणार आणि मालिकेत पुढे काय घडणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. अर्जुन चैतन्यमध्ये असलेल्या खऱ्या मैत्रीचे दर्शन या निमित्ताने मालिकेच्या लाखो चाहत्यांना होणार आहे. साक्षीला या दोघांना कोंडीत पकडायचं असतं, परंतु चैतन्याच्या कबुलीमुळे तिचाही प्लॅन मोडून पडणार आहे. आता अर्जुन महिपत आणि साक्षीचा खोटेपणा कोर्टासमोर कसा उघड करणार आणि मधुभाऊंची केव्हा सुटका होणार या गोष्टी पाहण्यासाठी प्रेक्षकांच्या मनात आतुरता निर्माण झाली आहे. या गोष्टी पाहण्यासाठी प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. तर तुम्ही यासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.